नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये बलवान कृषी या टोकन यंत्राची संपूर्ण विस्तृत माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता जवळपास उन्हाळा संपून पंधरा दिवस फक्त आता मृग नक्षत्राला किंवा आपल्या लागवडीला वेळ आहे, तर शेतकऱ्यांची टोकन यंत्राबद्दलची उत्सुकता वाढलेली आहे. टोकन यंत्र कुठून खरेदी करायचे, कसे खरेदी करायचे, त्याची ॲडजस्टमेंट आपल्याला करता येईल का, आणि खरेदी केल्यानंतर ज्या डीलर्सकडून आपण खरेदी केलं ते आपल्याला प्रतिसाद देईल का, आपल्याला घरपोच डिलिव्हरी मिळेल काय, कुठल्या प्रकारे डिलिव्हरी मिळेल, कशी मिळेल, याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जे हा पहिल जे व्यक्ती हा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असेल त्या शेतकऱ्यांनी, त्या मित्रांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती टच करून येणारे नवीन नोटिफिकेशन व्हिडिओसुद्धा आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, चला आपण वेळ न करता आपण याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. बलवान कृषीचा हा डबल बॉक्स सीडर म्हणजे एका पॅकिंगमध्ये दोन सीडर बॉक्स आलेले आहे. तर आपण याची पहिले तर मित्रांनो, अशा प्रकारे एका पॅकिंगमध्ये दोन सीडर मशीन आलेले आहे. तर हे बघा मित्रांनो, ही पट्टी ही कंपनी पॅकिंग आहे. तर ही कंपनी तुटली फुटली किंवा ब्रेकेबल झालेली नसावी, जेणेकरून यातलं सामान जसंच्या तसं सुरळीत आहे असं आपण गृहीत धरला जातो. कारण ही कंपनी पॅकिंग आहे, ही पट्टीची चारही बाजूला तुम्ही आता बघितलं असेल ज्या बॉक्समधून आपण खोललंय. तर आपल्याला एका शेतकऱ्यांनी फोन करून याला बारा इंचावरती सेटिंग करून द्या असं सांगितलं आहे, त्यांनी ऑर्डर दिलेलं आहे आपल्याला. तर हे पंढरपूरला चाललं आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये कुठेही आपण एस टी बस पार्सलनी किंवा पोस्टानी किंवा मग महाराष्ट्राच्या बाहेर जर पाहिजे असल्यास आपण कुरिअरद्वारे सुद्धा हे यंत्र पाठवत असतो. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे याची लॉक काढलेला आहे आपण. तर हे याच्यासाठी की शेतकऱ्यांनी आपल्याला सेटिंग इथूनच जागेवरून करून द्यायचं असं सांगितलं होतं, म्हणून आपण हे बॉक्स खोलतोय. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे सामान काय काय दिलेलं आहे, सोबत कुठले हे दिलेलं आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर हा बॉक्स बघितला असेल तुम्ही, हा जसाच्या तसा पेटी पॅक आहे, याला आपण साईडला घेऊ आणि या बॉक्समधून काय साहित्य आहे आणि कुठल्या प्रकारचे सेटिंग करणार आहे हे बघा. हा रोलर आहे, हे स्टँड आहे, हे सोबत त्याच्या हँडलला लागणार आहे रबरी मूठ आहे, त्याच्यात एक चंद्रकोर आहे. या अगोदर सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं याची फिटिंग सेटिंग कशी करायची, परंतु काही शेतकऱ्यांना याच्याबद्दल काही कळलेलं नसेल. तो थोडा व्हिडिओ हिंदीमध्ये होता, कारण गुजरातच्या शेतकऱ्यांनी कॉल केला होता की आम्हाला हिंदीमध्ये पाहिजे, म्हणून तो व्हिडिओ मी हिंदीमध्ये बनवलेला होता. तर आपण हा व्हिडिओ आता खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. हा मित्रांनो हा ड्रम आहे, हा मेन पार्ट आहे या टोकन यंत्राचा. हे बघा, तुम्ही बघत असाल तर बलवान बलवान कृषीचे टोकन यंत्र आहे, मजबूतीला एकदम आणि नंबर एकचं सीडर मशीन आहे, भगव्या कलरचं मशीन आहे आणि खूप जबरदस्त आहे. तर याच्यासोबत डाय दिलेले आहे वेगवेगळ्या प्रकारच्या आणि याच्यासोबत एक मॅन्युअल पण दिलेला आहे. मित्रांनो, कुठे काही अडचण गेली तर आपल्याला फोन करून सुद्धा तुम्ही व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही मला फोन करू शकता. मी व्हिडिओ कॉल करे द्वारे सुद्धा तुमची समस्या दूर करून देतोय. याच्यासोबत मित्रांनो तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा आणि दोन डाई मित्रांनो या मशीनमध्ये आहे. अशा दहा आणि दोन बारा डाई वेगवेगळ्या पिकांच्या पिकांसाठी ह्या डाई अवेलेबल आहेत. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की छोटं बीज जर लावायचं असेल तर मग त्यासाठी काही आपल्याकडे छोट्या डाई आहेत का? तर बघा मित्रांनो, ही छोट्या छोट्या होलची छोटी डाय आहे. ही या होलो डायमध्ये ही डाय अशी या प्रकारे बसणार आहे. म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढं छोटं बीज यातून पेरू शकता. म्हणजे समजा कांद्याचं वगैरे बी जर टाकायचं असेल किंवा मग ज्वारी बाजरीसारखं जरी पीक लावायचं असेल तरी तुम्ही यातून लावू शकता. येथे सेटिंग केलं आहे, छोट्या छोट्या छिद्राचं दिलेलं आहे आणि हे डायमध्ये डाय असल्यामुळे पाहिजे तेवढंच बी या या छिद्रामधून पडणार आहे. तर अशा दोन प्रकारचे डाय, दोन डाय दिलेला आहे. एक मोठ्या छिद्राची डाय दिली आहे आणि एक छोट्या छिद्राची डाय. ह्या सगळ्या एकामेकामध्ये फिक्स होणाऱ्या डाई आहेत. तर तुम्ही हे पण समजून घ्या, काही ठिकाणी थोडा काही शेतकऱ्यांचा हे झालेला आहे, तर ह्या छोट्या पिकासाठी सुद्धा, छोट्या बियासाठी किंवा भाजीपाला पिकासाठी सुद्धा तुम्ही ह्या डाई वापरू शकता. तर सोबत वेगवेगळ्या प्रकारचे स्पेसर्स दिलेले आहे मित्रांनो. हे चार प्रकारचे स्पेसर्स दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे चार म्हणजे दहा नंबर, आठ नंबर, सात नंबर आणि सहा नंबर अशा प्रकारचे याच्यासोबत डाय दिलेले आहे. स्प्रिंग आणि हँडलसुद्धा, हँडलला लागणारे मूठसुद्धा सोबत दिलेले आहे आणि मॅन्युअलसुद्धा. तर आपण आता याला याची फिटिंग कशी करून घ्यायची आहे याविषयी आपण आता समजून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी डिसेंबर पॉईंट लिहिलेला आहे, म्हणजे याच ठिकाणावरून तुम्ही एकच टीथ काढून त्याच ठिकाणावरून फिटिंग करता येतोय आणि त्याच ठिकाणावरून पूर्ण टीथ काढता पण येतोय. तर आपण बघूया, या ठिकाणून काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी चार स्क्रू दिलेले आहेत, दोन कोपऱ्याला दोन आणि या दोन कोपऱ्याला दोन. तर डिसेंबर पॉईंट जिथून लिहिलेला आहे त्या ठिकाणचे हे चार स्क्रू काढून घ्यायचे आहे, म्हणजे तिथून तिथून तो टीथ आपण इझिली काढू शकतोय. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हे चार स्क्रू काढून घेतलेले आहे. तर याला थोडंसं असं या पद्धतीनं मागच्या बाजूला ओढून घ्यायचं आहे आणि हा टीथ इझिली कुठल्याही प्रकारचा ठोकपीट करायची गरज नाही, इझी आरामामध्ये निघतंय. असा प्रत्येक टीथ तुम्ही याच ठिकाणावरून काढू शकताय. बघा, असंच प्रत्येक टीथ तुम्ही या बाजूला ढकलून ढकलून काढू शकता. काही मटेरियल तुटायचं नाही, फुटायचं नाही, काही नाही. तर आपण याला आता तुम्हाला प्रत्येक स्टेजवर कुठल्या कुठल्या पद्धतीनं अंतर कमी जास्त करता येईल याविषयी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हे दोन स्क्रू काढायचे नाहीत, हे तसेच ठेवायचे. आपण बघू त्याला काय होतंय. तर तर या पद्धतीने आपण एकाच ठिकाणावरून बारा आणि साडेतेरा या पद्धतीने तुम्ही अंतर याच्यातनी कमी जास्त करू शकता. अठरा इंचापर्यंत सुद्धा करता येत आहे, पण अठरा इंचावर हे टीथ जे आहे ना हे एकदम कमी बसतात, म्हणजे ढकलायला थोडं तकलीफ जाते. म्हणून कमीत कमी अंतर साडेसहा इंच आणि जास्तीत जास्त अंतर हे बारा इंचापर्यंत आपण या टोकन यंत्रामध्ये ठेवू शकतो. अठरा इंच पण करू शकता तुम्ही तुमच्या मर्जीनुसार. पण मी जे याचे प्रयोग केलेले आहे, वेगवेगळे शेतकऱ्यांनी जे अनुभव सांगितलेले आहे त्याविषयीचं मी तुम्हाला प्रात्यक्षिक सांगतोय. तर आपण याला आता बारा इंचावर टोटल फिटिंग करून घेणार आहे. तर बारा इंचासाठी सात नंबरची एक प्लेट, आठ नंबरची एक प्लेट आणि दहा नंबरची एक प्लेट अशा तीन प्लेटा ह्या बारा इंचासाठी यामध्ये फिटिंग केलेल्या जातात. आणि फक्त पाचच टीथ आपल्याला इथे उपयोगात येतोय. पाच टीथ मित्रांनो ढकलायला काही तकलीफ जात नाही, परंतु चार टीथला थोडा राऊंडला थोडं स्क्वेअरमध्ये येतो, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम जातोय. तुम्ही अठरा इंचसुद्धा करू शकता, परंतु बारा इंचापर्यंत एकदम सुटेबल आणि बेस्ट होते. ढकलाला पण काही तकलीफ नाही, कारण माणूस हा दिवसभर याला ढकलू शकतो, पण अठरा इंचावरती ढकलायला थोडी तकलीफ जातोय. तुम्ही बैलचलित जर याला केलंय तर बैलचलित अठरा इंच केल्याला काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला ओढावं लागत नाही. बैलचलित सुद्धा आपण करू शकतो. तर आपण ह्या टोटल आता फिटिंग करून घेऊया. तर मित्रांनो सात नंबर, आठ नंबर आणि दहा नंबर ह्या प्लेट्स आपण वापरतोय. तुम्ही ह्या प्लेट्स मागे पुढे टाकल्या तरी काही प्रॉब्लेम येत नाही, अंतर सारखंच असतं, परंतु सिक्वेन्समध्ये टाकलं तर थोडं बघायला पण थोडं व्यवस्थित असते आणि आपण फिटिंग करतोय बा याचा सुद्धा आपल्याला थोडं अनुभव येतोय. तुम्ही तुमच्या पद्धतीने हे सगळे फिटिंगचे सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. कुठल्या कुठल्या प्रकारे अंतर हिंदीमध्ये आहे, काही मराठीमध्ये आहे, काही काही मित्रांनी गुजराती मित्रांनी सुद्धा फोन केले होते, तर त्यांनी हिंदीमध्ये व्हिडिओ मागितले, त्याच्यामुळे काही व्हिडिओ आपले हिंदीमध्ये सुद्धा आहे. तर आपण सात नंबरची प्लेट टाकलेली आहे, ही आठ नंबरची एक प्लेट आहे. याला कुठलं रॉकेट सायन्स नाही मित्रांनो, काही एक्स्ट्रा ट्रेनिंग घ्यायची किंवा कुठलं काही करायची गरज नाही. तुम्ही सर्व पिकांसाठी हे यंत्र उपयोगात आणू शकता. सोयाबीन, तूर, चना, मूग, उडीद, मोठ, ज्वारी, बाजरी, कपाशी आणि वेळोवेळी तुम्ही अंतर कमी जास्त करू शकता. त्याच्यासाठी दहा नंबर, आठ नंबर आणि सात नंबर. आपण पहिले सुरुवातीला सात नंबर प्लेट टाकलेली होती म्हणून आपण सात नंबर प्लेट टाकतोय.
मग आठ नंबरची प्लेट टाकली आहे आणि त्यानंतर दहा नंबरची प्लेट टाकलेली आहे. हे मित्रांनो एकदम इझी आहे, बरोबर व्यवस्थित खाच्यामध्ये खाचा खाचे बसतात. हा पण खाचा एकदम व्यवस्थित सरकून येतोय. सात नंबरची प्लेट. मित्रांनो व्हिडिओ थोडा लांब होतोय, व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण थोडासा बी पार्ट याच्यात आपण मिस मिस केला आहे तर थोडाफार सेटिंगसाठी मग भरपूर सारे शेतकऱ्यांनी कॉल करताय, व्हिडिओ कॉल करताय, तर आपण ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय. परंतु कधी काळी आपण कुठल्या कामात वगैरे असलोय तर कधी शेतकऱ्यांचे फोन रिसीव्ह होत नाही किंवा मग अडचण येत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कधीही कोण्याही काळामध्ये आपल्याला फोन केला तर आपण फोन रिसीव्ह करतोय, व्हिडिओ कॉल करून सुद्धा शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतोय. ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून यंत्रसुद्धा खरेदी केलेले नाही अशा सुद्धा शेतकऱ्यांचे आपल्याला फोन आले आहेत, व्हिडिओ कॉल सुद्धा केला आहे की मला आम्हाला थोडं सेटिंगबद्दल माहिती सांगा, तर आपण त्यांचे सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहे. विक्री हा आपला मकसद नसून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल आणि आपण शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत करू शकतो हा आपला एक उद्देश आहे. तर आपण हे दोन स्क्रू काढून घ्यायचे आहे. मित्रांनो थोडंफार याच्यामध्ये फिटिंगमध्ये हे होऊ शकते, कारण प्रत्येक प्रत्येक प्लेट ही सारखी सारखीच असते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम वगैरे येत नसतो. परंतु फिटिंग करते वेळेस थोडं समजून घ्यायचं असते, ते महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून मला याविषयीची तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडेल आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. समोरील व्हिडिओ आपल्याला कुठल्या टॉपिकवरती पाहिजेत, म्हणजे टोकन यंत्रा संबंधी, याविषयी सुद्धा कमेंट करा, म्हणजे मला त्याविषयी थोडं पूर्वतयारी करून तुम्हाला सांगता येईल.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हे पूर्ण टीथ लावत आणलेले आहे. म्हणजे आठ नंबर, सात नंबर आणि सात, आठ आणि दहा या तीन प्लेटा टाकलेल्या आहे आणि आपलं पूर्ण सेटिंग हे जवळपास झालेलं आहे. तर शेवटचा टीथ लावायच्या अगोदर मित्रांनो हे बघा एकदम इझी बसला पाहिजे या पद्धतीनं त्याची सेटिंग असते. हा शेवटचा टीथ बसला आहे. चार स्क्रू चार साईडला लावून घ्यायचे आहे. आता आपण लावून घेतोय. अशा पद्धतीने आपण आपली फिटिंग करून घेऊ शकता. आता हे मित्रांनो झालं आहे बारा इंचावर, म्हणजे एक फुटावरती. एक फुटावरती जर आपण करायला करायचं असेल तर पाचच टीथ याच्यामध्ये बसतात आणि प्लेट लागतात सात नंबर, आठ नंबर आणि दहा नंबर. या तीन प्लेट वापरून आपण आपलं अंतर, आपल्या टोकन यंत्राचं अंतर, हे अंतर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कपाशीसाठी वापरलेलं आहे. तर बघा याच ठिकाणावरून निघतात हा एकच टीथ डिसेंबल पॉईंट आणि डिसेंबल पॉईंटच्या बाजूला जसा खुलतोय त्याच पद्धतीने सगळे टीथ फिट होतात. म्हणजे याच इकडून याच पद्धतीने निघतात आणि या पद्धतीने आपण फिट करत आणतो. म्हणजे क्लॉकवाईज फिट करत आणायचं आहे आणि अँटी क्लॉकवाईज काढत आणायचं आहे. हे लक्षात ठेवा. हे फिटिंग म्हणजे खूप काही विचित्र किंवा किरकोळ आहे अशातलं काही नाही आहे, परंतु ते समजणं तेवढं महत्त्वाचं आहे. कारण हे आपण यंत्र लवकरात लवकर मागवून घ्या, म्हणजे जेणेकरून आपण घरच्या घरी याला फिटिंग करणे, ॲडजस्टमेंट करणे, कुठल्या पिकासाठी कुठली डाय वापरणे हे सगळं आपण घरी करून बघू शकतो. वेळेवरती ज्या दिवशी आपण आपली पेरणी करतोय त्या दिवशी हे फिटिंग करणे किंवा आपण म यंत्र मागवणे हे खूप आपल्याला पण अवघड जातं आहे. आपल्याला त्याच्यातली सेटिंग नाही, प्रत्येक वेळेसच आपण दुसरीकडून सेटिंग समजून घेऊ बा असं नाही. प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडं आत्मनिर्भर पण व्हायला पाहिजे स्वतःला. हे आणि आहे खूप काही कि किचकट नाही आहे, हे स्वतःचं स्वतःला पण आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. तर मित्रांनो हे झालं आपलं फिटिंग. बाकी इन्स्टॉलेशनची फिटिंग तर सगळे आपल्या व्हिडिओला आहे आणि एक सोपी पद्धतीचं आहे. डाय कशी बदलवायची ते सुद्धा आपण आता एक दोन मिनिटात आपण सांगून देतोय.
तर या पद्धतीनं इथून आपण हे काढून ठेवलं होतं. या पद्धतीमध्ये आपल्याला एक इथं या पद्धतीचे एक टोपण आहे, हे काढून ठेवलं होतं आपण. हे या पद्धतीने फिट होतात, कट्ट दिशी आवाज येतोय आणि हे बाहेर निघतोय. त्याच्या आतमध्ये पुन्हा एक लॉक आहे छोटासा, याला क्लिक करायचं आणि असं काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दोन प्रकारच्या डाई ऑलरेडी टाकलेल्या आहे. एक डमी प्लेट टाकलेली आहे आणि एक मित्रांनो हा चंद्रकोर यासाठी दिलेला आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बी जर अडकलंय फसलंय तर हे काढून घेतोय. प्रत्येक बी इथं आलंय तर समोरच्या ठिकाणी हे ट्रान्सफर करायचं काम करतंय. तर हे बघा, याला चार छिद्र आहे, हे बरोबर त्यातनी फिट करायचं आहे. चंद्रकोर टाकायची हे विसरायचं नाही, कारण आपलं मटेरियल त्यातनं बाहेर पडायचं असते, पडत असते. तर चंद्रकोरची सुद्धा फिटिंग बरोबर व्यवस्थित करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एक डमी प्लेट टाकलेली आहे. हे डमी प्लेट तुम्ही खालीवर कुठेही टाकू शकता, प्लेन आहे एकदम. या दोन प्लेट हमेशासाठी इथं टाकलेल्या असते. आणि आपण एक म्हटलं होतं की ही मोठी मोठीवाली प्लेट हॉलो डाय, डायमध्ये डाय जे बसत आहेत याच्यासाठी चंद्रकोर टाकायची गरज नाही मित्रांनो. हे दोन ऑलरेडी इथं चंद्रकोरसारखे टीप दिलेले आहे. तर आपण आता हे सहा नंबरची डाय याच्यामध्ये टाकून ठेवतोय आणि कपाशीसाठीची डाय आहे सहा नंबरची. जरी मी सांगतोय पण तुमचं जर बी छोटं मोठं आलंय तर तुम्हाला याच्यातनी डाय अदली बदली करता आलं पाहिजे. तुम्ही हे यंत्र लवकरात लवकर मागून घ्या, कारण पावसाळ्याला आता थोड्या वेळात सुरुवात आहे. यावर्षी पाऊस पण भरपूर आहे असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. वेळेवरती धावाधाव पडापड करण्यापेक्षा अगोदरच आपलं यंत्र आपल्याकडे असलेलं बरं. तर हे फिटिंग झालं आहे. हा पहिला लॉक टाकलेला आहे. मी आता एकटा असल्यामुळे जरा व्हिडिओला थोडं तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तरी पण तुम्ही समजू शकता. म्हणजे पहिला लॉक झाला आहे आणि हे दुसरं लॉक हे झालं आहे. डाय चेंज करायचं, यातून तुम्ही बी टाकू शकता. तीन किलोपर्यंत कपाशीचं बी, कुठलंही बी याच्यामध्ये येतंय या बॉक्समधून.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे अंतर कमी जास्त करायचं हे आपण बघितलंय. कुठल्या कुठल्या पिकासाठी कुठलं कुठलं अंतर वापरायचं आहे तुम्ही विचारू शकता किंवा मग तुम्हाला जर झालंय तर तुम्ही सुद्धा करू शकता. एकदम सोप्या पद्धतीचं आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. तर मित्रांनो हे यंत्र पाहिजे असल्यास आपण nine seven six five eight six four two seven seven या नंबरवरती फोन करून हे यंत्र मागवू शकता. धन्यवाद. जय हिंद.